कार्यकर्ती म्हणून इथे आम्हाला आपल्या कार्याचा अभिमानही आहे, आपल्या कार्याचा अभिमान आहे, आपल्या सेवेचा अभिमान आहे. त्यामुळे साहेब, आपण इथे कमळ रुजवलेले आहे आणि आपण याची काही शंकाच नाही. आता आपण ज्याप्रमाणे विधानसभा गाजवली आहे आपल्या कार्यपद्धतीने, तशीच आपण लोकसभाही गाजवणार यात शंकाच नाही. आमदार साहेब, पुन्हा एकदा सगळ्यांकडून आपलं अभिनंदन. आज भरपूर जणांनी ते प्रश्न उपस्थित केले, काही जणांनी त्यांच्या मनातल्या सगळ्या गोष्टी बाहेर केल्या. तर मी इथे आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छिते की 5 वर्ष आधी भारतीय जनता पार्टीने कोणी बघितलं होतं का हो, एक व्यक्ती येईल राम सातपुते नावाचे आणि ते माळशिरस तालुक्याचा कायापालट करतील? परंतु भारतीय जनता पार्टीने एक कर्तव्यदक्ष, एक सेवाधारी उमेदवार आपल्याला दिला आणि त्यांनी माळशिरसच्या समाजाची, माळशिरसच्या जनतेची जमेल तितकी जमेल त्या पद्धतीने सेवा केली. त्यामुळे येत्या काळातही आपल्या हा विकासाचा रथ पुढे घेऊन जाणारी व्यक्ती, लोकसेवेचं व्रत घेतलेली व्यक्ती इथे निश्चित भारतीय जनता पार्टी एक चांगला उमेदवार देईल, एक चांगली व्यक्ती इथे उमेदवार असेल, याबद्दल आम्ही सगळेजण निश्चिंत आहोत. आज आपण बघू शकतो की आमदार साहेबांनी इथे कमळ रुजवलेलं आहे आणि तुम्ही सोलापूरला जात आहात साहेब, त्यामुळे सोलापूरलाही नक्की भाजप विक्रमी मताधिक्याने निवडून येईल यातही आम्हाला काही शंका नाही. मलाच भरपूर लोकांचे फोन येतात, ताई आपण तर सगळेजण माळशिरस मतदारसंघाचे नातेवाईक आहोत, पण मला सगळेजण फोन करून विचारतात, ताई आमचे नातेवाईक इकडे आहे बरं, ताई आमचं इकडे कुटुंब आहे, ताई आमचं 5 जणांचं कुटुंब आहे, तुम्ही मला सांगा, आम्ही त्यांना सांगतो. म्हणजे इतकी प्रेम करणारी जनता आपल्यावर मिळणं ही खरोखर भाग्याची गोष्ट आहे. आज मला केवळ एवढंच सांगण्यात आलं होतं की साहेबांचं अभिनंदन करण्यासाठी, साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी काही व्यक्ती येणार आहेत, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये की तुम्हाला बसायला असुविधा होत आहे, काही जण तिकडे वर दिसत आहेत, काही जण कुठे कुठे बसलेले आहेत, हे सगळं पाहून साहेब मला ना आनंद वाटतो आणि तुमच्या सगळ्यांविषयी मनाला एक कृतज्ञता वाटते आहे, या ऋणी आहे. आज आपण बघू शकतो की आदरणीय मोदी साहेबांनी आपल्याला जे जे काही शब्द दिले होते ते ते सगळे पूर्ण केले. केले की नाही? ज्या ज्या काही गॅरंटी होत्या मोदीजींनी ज्या ज्या काही गॅरंटी केल्या त्या सगळ्या त्यांनी पूर्ण केल्या. इथे रणजित दादा, आम्ही आपल्याला सगळे माळशिरसकर सांगू इच्छितो की मोदीजींनी त्यांची गॅरंटी पूर्ण केलेली आहे आणि आता माढा लोकसभेमध्ये कमळ विक्रमी मताधिक्याने फुलणार आणि तुम्ही पुन्हा विक्रमी मताधिक्याने खासदार होणार आहे, ही आमच्या माळशिरसकरांची गॅरंटी आहे.
आणि आता आपण निश्चितच दादा इथे विक्रमी मताधिक्याने निवडून येणार यात काही शंकाच नाही. त्यापूर्वीची एक साधी परिस्थिती बघा. काँग्रेसने नेहमी काय विचार केला की पुढचा पंतप्रधान माझ्या घरचा कसा होईल. त्यांनी कधी देशाचा विचार केला नाही, देश हिताचा विचार केला नाही, कधी आपल्या कर्तव्याचा विचार केला नाही. पुढचा पंतप्रधान माझ्या घरचा कसा होईल, पुढचा पंतप्रधानाचं कसं करायचं, हीच रणनीती कायम दादाला कमळाचं बटन दाबून विजय केला आणि कमळा आणि रणजित दादांनी तिथे जाऊन मोदीजींना पाठिंबा दिला म्हणून 370 हटलेला आहे. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. तुम्ही सगळेजण आपण बघत असू की समाजातील आपल्या भगिनींना न्याय देण्याचा पूर्ण प्रयत्न केला आणि ट्रिपल तलाक मोडून काढण्याची व्यवस्था निर्माण केली. आज नारी शक्ती वंदन अधिनियम असेल, ट्रिपल तलाक असेल, उज्ज्वला योजना असेल, अशा ज्या ज्या काही सगळ्या महिला सक्षमीकरणासाठी जे जे काही कार्यक्रम घेतले गेले ते केले आपल्या मोदी साहेबांनी, रणजित दादाला निवडून दिले. तुम्हाला मी सांगते की आज रात्री दुपारी देखील 2 वाजता आपला मोबाईल उघडला तरीही कोणती बँक आपल्या सेवेला हजर असते गुगल पेच्या माध्यमातून. बरोबर आहे? बरोबर आहे ना? तर ही बँक का बरं उपलब्ध आहे? कारण आपल्या मोदीजींनी UPI आणलंय. रस्ते असेल, विकासाचे प्रश्न असतील, मोदीजींनी पुरेपूर आपल्या तालुक्यालाही देखील 2000 कोटीचा निधी दिलेला आहे. मी आपल्याला एक गोष्ट इथे सांगू इच्छिते. आपल्या सगळ्यांमध्येच फक्त आपल्या प्रभू श्रीरामांचं मंदिर बांधायला अयोध्येमध्ये गेले होते, तर त्या निशस्त्र कारसेवकांवर गोळी झाडली काँग्रेसच्या सरकारमध्ये. आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे प्रभू श्रीराम आणि त्या कारसेवकांवर तिचा विषय कधीच प्राधान्यक्रमामध्ये नव्हता. एवढंच नाही तर आता जेव्हा मंदिर बांधलं तेव्हा काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांना आमंत्रण दिलं गेलं होतं, पण काँग्रेस ते आले नाही. का नाही आले? कारण त्यांच्यासाठी आपल्या अस्मितेचा प्रश्न, आपल्या अस्तित्वाचा प्रश्न महत्वाचाच नाहीये. त्यांच्यासाठी केवळ महत्वाचं आहे येणारा पंतप्रधान, येणारा काँग्रेसचा अध्यक्ष फक्त आमच्या घरातला असावा आणि आमची सत्ता यावी. आपले जे काही प्रश्न आहेत, जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते काँग्रेसच्या दृष्टीने कधी महत्वाचे.